नमस्कार मित्रांनो, तर आज मी मस्त झिंग्याची रश्श्याची भाजी बनवत आहे. तर कढई ठेवली आहे चुलीवर आणि हे बघा गावरानी झिंगे आहे बारीकवाले. तर हे वाळवून घेतलेले आहे, पकडून पहिले सुकून घेतले चांगले आणि हे निसून पण घेतले मी. हे बघा त्याची सुकी भाजी मस्त होते. तर ती कशी बनवायची तर आज मी तुम्हाला दाखवते चुलीवर. तर यायले वावरात डबा द्यायला लागते म्हणून मी पहिलेच मसाला करून ठेवला. तर याच्यात चुलीमध्ये खोबरा आणि कांदा भाजून घेतला आणि याच्यामध्येच मी सांबार काढलाय आणि लसण, जिरं आणि थोडंसं अद्रक वाटून घेतलं. आणि इकडं दोन चमचे लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद घेतली आणि थोडासा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं. आणि आता मी झिंगे भाजून घेते.
अजून एक का?
याच्यात टाकायचं थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता याचा मस्त वास येतो, कोणाकोणाला आवडत नाही याचा वास, जे खाते त्यांना आवडतो.
किती धुवारे बा आज एकदा.
तर हे असं भाजून घ्यायचं, जास्त मिनिट नाही, एखादा मिनिट असं फिरून घ्यायचं,
येतो ना. पाण्याला पाय व्हायला
जास्त भाजायचं नाही. साधी साधी सोपी पद्धत आहे आणि भाजी एकदम चवदार होणार आहे.
ते दिसत नाही माझ्या झंपर
तर आज मी रश्श्याची झिंग्याची भाजी बनवणार आहे,
आई.
सुकी नाही बनवणार. सुकी पण चांगली होते, पण डब्यावर द्यायची असली तर रस्स्याची बनवा मस्त, म्हणजे जेवणही झालं पाहिजे.
सुपरचे कोण होते मोठे उठली आहे
चला तर आता मी काढून घेते.
सुपरा लोक तुम्ही.
हे बघा,
ते तिकडून नाही आले.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यात सगळं म्हणजे खूप रेती वगैरे असं राहते, बारीक किटकं राहते, तर हे व्यवस्थित निसून घ्यायचे आणि तेव्हा भाजी करायची.
भाजीवाले आणला.
तर हे म्हणजे आम्ही धरणावरून पकडून आणलेले आहेत, पहिले साफ केलेले आहेत, नंतर वाळू घातले. तर याच्यामध्ये एवढं काही नव्हतं तरी मी बघून घेतलं.
हे घ्या लागते झंपर.
तर एवढी सावधानी घ्या तुम्ही.
कसं काय म्हणलं तिथे
तर आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते.
मग झंपर नाही म्हणून लागला ते झंपर नेलं समजा ना. चांगलं वाला आहे ना हे आहे ते. दोन आले दोघे.
तर याच्यामध्ये मी तीन मापलं तेल टाकून घेतलं.
कपडा किती याचा हे आहे.
तर माझ्या नवरोबांना ही भाजी खूप आवडते, तर त्यांना दररोज का दिली तर चालते, है ना हो?
याच्यावर
हम्म.
हम्म. त्या दिवशी मी भाजी बनवली होती, तर डबल भाजी बनवावी लागली झिंग्याची.
बघली थोडं.
तर आपलं तेल तापलं आहे, तर याच्यात मी लसण टाकते आता.
एक खराब नाही एक मध्ये नवरा
तर लसण व्यवस्थित लालसर होते होऊ द्यायचा. टमाटर टाकतो.
एक मध्ये कुठं पडला काय नाही
तर यांना टमाटर आवडत नाही म्हणून मी टाकलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता.
नाही पडला नाही फाटली आहे ती. आहे का असा तो नाही ना माई काय
तर चुलीवरची झणझणीत रस्सेदार झिंग्याची भाजी आता तयार होणार आहे.
आठवणी ना काढून ठेवलं म्हणजे लसीकरणातून गॅस लागतो.
तुम्ही बघून घ्या की कशी दिसणार आहे ती, आणि करून बी बघसाल, चवीला पण भन्नाट होते.
शुक्रवारी काल नांदगाव लसीकरण होतं काल. तोर नाही बनलं तेच आणलं हे राखी आले ना पुस्तक आणलं लसीकरणाचं शुक्रवारी दिवस आहे लसीकरण.
तर आता मसाला मी याच्यामध्ये टाकून घेतला. लसूण आपला लालसर झालेला आहे, बघू शकता. हे बघा, मस्त लालसर लसूण होऊ द्यायचा आणि नंतर मसाला टाकला.
एक दिवस काय
तेलामध्ये मसाला आणि लसूण व्यवस्थित झाला. तर आता आपण घेतलेले मसाले टाकणार आहे, तिखट, हळद, थोडंसं मीठ आणि गरम मसाला.
नाही इधर पशी खेळत होतो ना पशी पावती पावती
तर काय काय प्रमाण आहे ते मी सांगितलंय तुम्हाला पहिलेच. तर याच्यात टाकून घ्यायचं,
तेच फाईल काय बोलले काय बोलले डबल घरात गेले तर डबल पाहिले फाईलची आठवण नाही आली. गाडू नाही ठेवली होती म्हटलं अंदर गेल्या पुस्तकाला टाकून दे म्हणे माहिती माहिती मानवान कोणी आणते.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून मग हे जळत नाही आणि बुडाला पण लागत नाही आणि तेल सोडत राहते. म्हणजे तेल सोडत तरी बाज भाजी ही दिसायला पण चांगली आणि खायला पण चांगली लागते. कोणाला आवडत नाही पण आमच्या घरच्यांना आवडते तर्रीबाज भाजी.
मावशीच्या
हे बघा, मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तर याच्यामध्ये टाकून घेते मी झिंगे. हे बघा अ बाळा, तर मस्त व्यवस्थित मसाल्यामध्ये फिरून घ्यायचे. हे बघा, तर म्हणजे एखादा मिनिट याच्या मसाल्यामध्ये झिंगे होऊ द्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं, नंतर थोडंसं होऊ द्यायचं. तर आता मी पाणी टाकून घेते. आपल्याला जेवढं हवं असेल, जास्त पातळ नाही करायची, जास्त घट्टसर नाही. बघा, तर याला जास्तीत जास्त पाच दहा मिनिटं शिजू द्यायचं आणि आपली भाजी शिजून तयार होणार आहे. तर हे बारीक झिंगा आहे म्हणून लवकर शिजून तयार होतील. तुम्ही जाडसर मोठा झिंगा त्याला शिजायला टाइम लागते, बारके आहे म्हणून पाच दहा मिनिटांमध्ये तयार होते शिजून. तर हे बघा आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर मी चुलीमधला जाळ कमी केला. तर तर्रीबाज झिंग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा. तर आपली हे बघा मस्तपैकी झणझणीत अशी रस्सेदार झिंग्याची भाजी तयार झाली आहे. तर्रीबाज आहे. तर एक वेळा अशी करून बघा आणि खाऊन बघा. तर दुसरी तुम्ही करत असाल तर त्या भाजीला विसरून जासाल अशी भाजी होते. तर या मग खायला. तर भेटूया अशाच चुलीवरच्या झणझणीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.